रात्रीस खेळ चाले. हा बघा एक मित्रांनो मोठा खेकडा. वा झक्कास साईज, हाताला चावेल. उडी मार गेला. आता जरा हे आपण पाहू शकतो. हे बघा, थांब तुझा उजेड नको मारू. मित्रांनो, cast master अल्टिमेट fishing च्या या नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण आता व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. चाललोय आपण खेकडे पकडायला, पण ते वराती मागून घोडे म्हणतात ना तसा प्रकार आहे हा. कारण <laughs> पाऊस लागून दोन चार दिवस झालेत, सगळ्यांनी खेकडे वगैरे खूप पकडले. म्हणजे जो तो रोज सांगत होता की आम्ही खेकडे पकडले, आज मला शंभर भेटले, मला दोनशे भेटले, मी अडीचशे आणले. त्यामुळं आणि आपण आता सगळं झाल्यानंतर जातोय, तर बघूया आपल्याला काय रिपोर्ट होतो, किती खेकडे भेटतात. खेकडे आपण पकडणारच. आज सुद्धा आपण उशिरा निघालो रात्री, त्यामुळे खेकडे आपण पकडणार या हिशोबानंच चाललोय. बघूया गावाने पकडून झाल्यानंतर आपल्याला किती खेकडे बघता भेटतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून पहिलं सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यासोबतच नानू दादा आहे आणि आपण नानू दादा बरोबरच चाललोय fishing ला. नानू दादा जरा ऐकर, तुम्हाला याला बघितल्यानंतर ओळखाल. आपण या अगोदर त्यांचा व्हिडिओ केला होता एक, पोपटी बनवतात खेडमधले, मोंगा मोंगा. तर त्यांचे भरपूर छंद आहेत, सीझननुसार हे असे वेगवेगळे त्यांचे छंद असतात. तर आपण त्यांच्याबरोबरच चाललोय आज. खेकडे आणि मासे भेटले तर मासे सुद्धा पकडूया, बघूया काय कॅचेस होतात. आपण आज मोठे ओढे टार्गेट करत नाहीये, आपण जे रानातले छोटे ओढे असतात ते टार्गेट करतोय. आपण बघू शकतो हा ओढ्याची साईज लहान आहे, वाळ जे म्हणतो आपण त्या वाळातले खेकडे आपण पकडणार आहे. हा बघा एक आहे, नानुदा पकडतोय. हे बघा, हा बघा दिसला, भेटलेला आहे पहिला खेकडा आपला. झक्कास पैकी कसा चिकटून बसलाय बघा, साईज बघा केवढी. अरे वरती एक आहे, वरती एक आहे मोठा. थांबा थांबा थांबा, पिशवी हे करायची ना, माझ्या उजेडात पकड जा. हा बघा एक मित्रांनो मोठा खेकडा, वा झक्कास साईज, हाताला चावेला मस्त. पिल्ल असतील तर सोडून टाक.
मादी खेकडी असेल मित्रांनो तर आम्ही काय करतो, तिची पिल्लं सोडून टाकतो पूर्ण असतील तर. तिने सोडलेलीच आहेत ऑलरेडी, थोडीशीच आहेत, पण साईज बघा मस्त साईजची आहे. वा झकास. दोन खेकडी आपली झालेली आहे. लगेचच सुरुवात केल्या केल्या. पुढे पण गेला होता ह्या छोट्याशा वळातून वरती, पण नाही, तो अडचणीत असल्यामुळे तो गेला खेकडा बिळामध्ये रिटर्न. बघूया दुसरीकडे ट्राय करून बघूया. आतमध्ये पण मारून बघूया याच्यामध्ये काय वाटतं. कसं खेकडे पकडायला फिरायला लागतं बघा मित्रांनो. खेकडे पकडणे साधं काम नाही, पण खेकडे पकडून गेल्यानंतर मागणारी मंडळी मात्र बरीच असते. मला चार दे, मला दोन दे, काय रे. पण त्यांना कुठे माहिती आहे इकडे कसं रानातून फिरायला लागतं ते. पाहू शकतो आपण आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. हे बघा, हे बघा, तुम्ही यांना काय म्हणता ते सांगा मला कमेंट करून. आमच्याकडे हे पांढरे खेकडे म्हणूनच ओळखले जातात, यांना काय आम्ही पकडत नाही. काही ठिकाणी पकडतात, खातात. इकडे पण खायचे पूर्वी लोक, आता नाही खात. हा बघा, हा त्यातलाच हा काळा खेकडा नव्हे, हा त्यातलाच आहे दुसरा, काळपट निळसर रंगाचे असतात. चिंबोरी, चिंबोरी. इथून आपल्याला ह्या खडपावरून वर चढून जायला लागणार आहे. हो, हा ओढा बारीकसा ओढा आहे, छोटासा. आपण पण जाऊया चढून. मी या एरियामध्ये नवीनच आहे. नानुदाचा हा पाट असलेला एरिया आहे, त्यामुळे मी जरा सावकाश जाणार आहे. तू तुझ्या गतीने चल. पण हा पूर्ण कातळ आहे आणि असा तिरका कातळ आहे आणि त्याला पूर्ण शेवाळी आहे. पाय सरला तर गोविंदा, मटका आत्ताच फुटणार. लावून जे तिथे. हा बघा किती अडचणीतून पलीकडे गेला. हा बघा मित्रांनो, इथे खेकडा आहे समोर, भेटला.
साईज चांगली आहे, जबरदस्त काळा खेकडा. पिल्लं दाखवले कशी असतात जरा, हे आपण पाहू शकतो. हे बघा, ही आपण सगळी सोडून देतो जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला खेकडे भेटतील. आता माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित नसेल कारण माझ्या मी तोंडामध्ये बॅटरी पकडली माझी. <laughs> सॉलिड साईज. मळे पण आहेत.
मासे पण आहेत. तिकडे नाही जायचं, खाली नको पाणी, तिकडे
अरे इथे तिकडे आपण इकडे यायचं आहे, पण जरा खालच्या बाजूला जायचं अजून. बघूया कुठून जातोय आपण. आता जरा दुसरा मोठ्या वड्यामध्ये आलोय, स्पॉट चेंज केलाय. बघूया इकडे काय भेटतंय. अजून कचरा काय तसा वाहून गेलेला नाही.
तिकडे वगैरे इथे लय असतात ना गलगल.
सुतेऱ्या
हो
हे वाम पण असतात इकडे. खेकड्यांची बिळं अजून आहेत, कारण जून महिन्यामध्ये जशी खेकड्यांची पिल्लं तयार होणार तसे खेकडे जास्त अजून बाहेर पडणार आहेत. हा अवकाळी पाऊस असल्यामुळे अजून काय तशी खेकड्यांची पिल्लं तयार झालेली नाहीत, त्यामुळे खेकडे बाहेर नाही अजून पडलेले. ओ चलो, एक बिळावर होता मित्रांनो, हा बघा छोटा आहे. काय करायचं, कॅच अँड रिलीज सोडून देऊया, एवढे लहान आपण घेत नाही.
थोडं थोडी
तो बघा आत्ताच सोडून देऊया खेकड्या. बघा
गलगला मारा व्यवस्थित.
ह्या एरियामध्ये खेकडे असण्याचे चांगले चान्सेस आहेत. बघूया इथे उंबर आहे, पकडलेला आहे. पिशवीचे बांधे आम्ही दोघेच जण आहेत, धरायचे आणि हे करायचे. ओके चालू द्या, कंटिन्यू. दोन मासे आहेत. हा कुठला मासा तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? हे बघा किती आहेत, खरबी आहेत, खरबी. हा खरबी आहे ते बघा, छोट्या छोट्या. आपण वरती जाऊया, नानू वरती चढतोय. हे लोकेशन बघा कसलं आहे, कातळ आहे पूर्ण. ह्या कातळाला खेकडे चिकटलेले असतात. पण आता काय, आपण सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं आपण गावाच्या मागून आलोय, त्याच्यामुळे आपल्याला किती कॅचेस होतील माहित नाही, पण मजा घेणार आपण. इथे एक आहे वाटतं खेकडा, छोटा आहे हा बघा. ती साईज आपण नाही पकडत, त्याच्यामध्ये मासे आहेत चढलेले.
इथून वर यायचं म्हणजे साधं काम नाही. बघा छोटे छोटे खेकडे आहेत त्याच्यातून. हा बघा इथे एक आहे, पण आपण ती साईज नाही पकडत. आपण पकडतो ती फक्त आणि फक्त मोठी साईज. सध्या तरी काय कुठे दिसत नाहीये. काय मित्रांनो, आज पाऊस पण नाही ना, त्याच्यामुळे खेकडे कदाचित अजिबातच बाहेर नाहीत. हे बघा असे लहान साईज आहेत जे आपण पकडत नाही. काही लोक पकडतात, पण हे छोटे छोटे जे व्हाळ आहेत त्याला त्या व्हाळातून खेकडे जे भेटतात अस्सल बघण्यासारखी साईज असते, पण सध्या तरी काही नाही. हे बघा आम्ही ते तीन चार खेकडे भेटले, ते घेऊनच फिरतोय. मित्रांनो हे बघा इथे ती आहे लाल चिंबोरी, पण हे आम्ही पकडत नाही. बघा आली बाहेर, व्हाईट आहे इकडे. मासे आहेत छोटे मोठे, पण आपल्याला जे पाहिजे ती शिकार नाहीये. मोठा आहे बिल्यावरचा पाहिला की.
बघा
हा बघा खेकडा, खेकडा कसा धावतो आहे या बघा. बऱ्याच टायमाने भेटलाय लाल लाल माल. मी डायरेक्ट आंगड्याकडनं टाकतो हात समोर. Very good. कुठे आहे म्हटलं बिळावर? आतमध्ये आहे. त्याला असायला पाहिजे होता रे खाली.
बघा बघा बघा,
हब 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 केवढा बसलाय. खाली जायला, खाली जायला त्या ह्याच्या झकास.
कुबा खातोय कुबा.
खूप बिला फोडून खातोय ना, जुना आहे तो. खाली बिळ होता त्याच्या इथं.
हम्म.
उघड तुझ्यासाठी छत्री पण माझ्याकडे देऊन ठेव. ओके. हे बघा मित्रांनो, पुढे जरा अवघड रस्ता आहे, मी काय जाऊ शकत नाही. इथून जरा खड्डा आहे मोठा, माणूस आत्ताच बघून येतोय आहे का. पुढे गेल्यानंतर खाली नदीचं शेत आहे वाटतं ना, एक शेत आहे आणि नंतर नदी आहे. रात्रीस खेळ चाले, वा फिरायला जाम मजा येते. बघा इथे खड्डा आहे, त्याच्यामध्ये नाही ना. नानूला दिसलंय बिळावर आहे.
हा
बघ बघ आहे का.
भेटली काय? हो आत्ताच आले हो.
होय.
हम्म हा ब्रिज आहे एक रस्त्याचा आणि त्याच्या खालून जातोय आपण. छोटासा ब्रिज आहे. ह्याच्यामधून जाण्याची भीती एवढीच असते, गांजील माशी असली ना आणि ती उठली तर चावते जबरदस्त. ती चावली की तुम्हाला ताप येणारच.
ना
हा हो, आलो आपण पुलाखालून बाहेर. आता आपण व्यवस्थित उभा राहून जाऊ शकतो.
लावलं ना आपल्या इथे.
पकड पकड, हे पकडला नाही. हे डायरेक्ट पिशवी. हा मस्त मोकळा फार आहे. दिसला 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 एक दिसला. या बेळावर होता, बेळावर साईडला बसलेला. नाही तर पाणी हल्ला की त्या बॅटरीला दिसत नाही आपल्या त्या. जा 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 जा. इथे मित्रांनो आहे, पाणी हल्ला तर पळू शकतो. बघूया, नानू ट्राय करतोय. मोठा साईज आहे.
जबरदस्त साईज आहे.
वा, आलो आलो आलो. हे बघा, अर्र चावला. आता पिशवी सोड, पिशवी सोड. हे बघ साईज, झकास. बरुमाला असतोच चांगला खेकडा. पाणी खोल आहे इथे, त्यामुळे वरून येऊन उतरायला लागलं.
त्याला पकडू का नको?
हम्म नाही लहान आहे.
त्याला गेला
अरे हा बघ, इथं मोठा आहे. हा बघ, हा बघ, हा बघ.
नर तर नर झालं ना.
हम्म झकास. त्या आईला सुद्धा. हा
तो बघा याचा पुढं
हा बघ, आणखी एक भेटलेला आहे. केवढा आहे?
छोटा जाऊ द्या.
जाऊ दे. हा बघ छोटा, हा बघ छोटा, हा बघ छोटा पळतोय. शेकड्यावर फक्त तुझा पॉईंट नको मारू, तुझ्या पॉईंटला दिसणार नाही. हा हे बघा, इथे जोडी आहे मित्रांनो. मळ्या पण आला, एक गेला. हा बघ, हा तो आहे तिथेच बसेल, तिथेच बसेल.
हा दुसरा आधी
नाही, तिला सोडलंय. जर पाऊस असा ना अजून मजा आली असती पकडायला.
हो, पाऊस पाहिजे होता. हा बघा, हा बघा, रात्री सखी वेळ चालली. आपण दाखवतो, थांबा तुम्हाला. थांब, तुझा उजेड नको मारू. हा बघा. हा बघा, याला खेकडे जबरदस्त येतात पण. गेला तो. हा एक आहे रात्रीचा पाहुणा, जबरदस्त उडी मारतो. आज गप बसलाय, ओरडत नाहीये. <laughs> उडी बघायची त्याची, उडी बघायची, उडी मार, उडी मार, गेला. तर मित्रांनो, बऱ्यापैकी खेकडे आता आपल्याला भेटली आहेत. आता आपण परतीचा प्रवास सुरू करूया आणि आपण बघूया की आपल्याला फायनली एकूण किती खेकडे भेटले आहेत. तर मित्रांनो, नानूदादाच्या कृपेने आपण आज आलो होतो खेकडे पकडायला. आपण बघू शकतो, ही बघा साईज बघा काय आहे, जबरदस्त साईजचे भेटलेत. या वर्षातली दोन हजार पंचवीसची मे महिन्यामध्ये पकडलेली ही खेकड्यांची valgan. याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलवर जर का नवीन असाल आणि चॅनलला आपल्या जर का अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बरीच दिसते.
ह्यात राहणार नाहीत, वर येतील.
वर किलो वर येते. थांबा, बाहेर घ्यायला बाजू घ्या.
थांब थांब थांबा. हा वर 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 वर.